नमस्कार मित्रांनो, इथं चालू आहे स्वयंपाक. स्वयंपाकात आहे.
स्वयंपाक चालला आहे मित्रांनो माझा. स्वयंपाकात पुरी बनवणार आहे आणि हे पाऊस पडला म्हणून म्हटलं थोडेसे ब्रेड पकोडे बनवा. हे बघा आमचे तनिष्काने कसे पीस कापले.
इथं झालेत.
तिला लक्ष चौकोनी कापायचे तर खरसे तरी
ती नक्षा बनवत होती पण तो नक्षा बिघडला.
मग तिला फटके दिले, मग बसला अभ्यासाला.
हे बघा इथं.
आता म्हणते अभ्यास नको, खायचे खायचे.
भूक लागली
अभ्यास सांगितलं की त्यांना खायचं सुचते.
म्हणून आता चालू आहे.
चला तर मित्रांनो, आता मी बनवल्यानंतर पुऱ्या.
आज तुम्ही काय बनवलं मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा.
हो,
आम्ही ब्रेड पकोडे, पुरी आणि
सकाळी पुरी आणि बटाट्याची भाजी बनवली.
पुरी आता आणि ब्रेड पकोडा. बघा मित्रांनो, खॉटवर आहे किती सामान. आता इथं लॅपटॉप चार्जिंगला लावायचं म्हणून बाहेर काढलाय, वायर लावून यायची, चार्जिंगला लावायचं. इथं ब्लँकेट आहे. मम्मीने आज तनिष्काला नवीन काय प्लाझो घेतली, नवीन प्लाझो मम्मीने तनिष्काला घेतली. मम्मीला बरं वाटत नाही म्हणून मम्मी झोपली होती. इथं ब्लँकेट आहे, नुसतं थंडी वाजते म्हणून आता मम्मीने थोडा वेळ आराम केला जो. आणि आता मग मी चहा बनवून दिला मम्मीला, मस्त चहा टोस्ट खाल्लाय मम्मीने. आणि विक्स पण आणून दिले होते. ते कसं आहे, घसा जरा खवखवत होता ना, त्यामुळं म्हणून आता चालू आहे. इथं टेबल पुसलाय, TV बघत होती मम्मी, म्हणजे मम्मीनेच TV लावला, बघतोय आता मी. तर आता पाणी भरून झालंय, भांडे घासून झाले, मम्मी कपडे धुतीये. हे बघा दाखवतो तुम्हाला कुठं, बघा बाहेर गेली मम्मी, कपडे वाळत घालतीये. इथं कपडे धुवून झाले, सगळं झालं, आता काम झालंय. आता फक्त आराम करू देणार, आता मम्मीला काय काम नाही करू द्यायचं म्हणून म्हटलं आज जेवण पण शॉर्टकट बनवायचं. स्वयंपाक चालू आहे. मग आता मी नाही का आता हे लॅपटॉपची कसं आहे जरा चार्जिंग उतरली ना, म्हणून ते लॅपटॉपला चार्जिंग लावत होतो. हे बघा चार्जिंग लावायची आता लॅपटॉपला, म्हणून चला मित्रांनो.
मित्रांनो, बाहेर येते पाऊस आणि तनिष्का म्हणते खेळायला जाऊ दे. आणि पोरी काय करतात, हिला साईडला बसवतात आणि स्वतः ग्रुप करून बसतात. म्हणून मी तिला आणली तर ती लागली रडायला. तर आमच्या हिमांशूने लावला TV आणि आता इथं लॅपटॉपवर काय करतो काय माहिती, त्याच्याच त्याला माहिती आहे. आणि आज तनिष्काला आम्ही काय कपडे घेतले, शॉपिंग केली.
चार्जिंग लावतो
चूळ काय आहे हे, धोती पॅन्ट. अयो कोणाची आहे ही? माझी माझी आहे ना. मग कोणाची आहे?
दुकानवाल्याची.
तनिष्काची नाही, आमच्या तनिष्काची आहे. चला तर मित्रांनो, ही तनिष्काची पॅन्ट आहे.